श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि या महिन्यामध्ये चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व असतं. मार्गशीर्ष महिन्यातील जी पौर्णिमा तिथी येते तर त्या तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस दत्त जयंती म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आता यंदाच्या वर्षी उद्या म्हणजे चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती जी आहे ती सुरू होत आहे. तर बघा, चौदा डिसेंबरला शनिवारी दत्त जयंती सुरू होते सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एक एकतीस मिनिटांनी ही संपते. म्हणून आपण उदय तिथीनुसार पंधरा डिसेंबरला दत्त जयंती साजरी करणार आहोत. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गाईला नक्की काय वस्तू खायला द्यायची आहे की ज्याच्यामुळे दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील, बऱ्याचशा जन्मांची काही पापं जी आहे ती धुतली जातील, आपल्या घरावरती जर काही पितृदोष असेल तर तो दूर होईल, भाग्योदय होईल आणि आपलं नशीबसुद्धा चमकेल. बघा, दत्त जयंतीचा दिवस आहे. सगळ्यात पहिलं तर लवकर सकाळी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा फोटो, मूर्ती जे काही असेल तर मूर्तीला अभिषेक घालायचा आहे, फोटो स्वच्छ पुसून काढायचा आहे. तुम्हाला जेवढ्या जास्तीत जास्त सेवा जमतील त्या करायच्या आहे. व्यवस्थित अशी पूजेची मांडणी करायची आहे, दिवे लावायचे आहे, धूपदीप अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. दिवसभर आपलं व्रत असणार आहे, तर दिवसभरासाठी आपण व्रतसुद्धा करायचं आहे. उपवास आहे म्हणून तुम्ही आता दत्त महाराजांना आवडीचे पदार्थ जे आहे ते अर्पण करायचे आहे. फुलं जे आहे पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. चाफ्याचं फूल जर मिळालं तर ते आवर्जून आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर दिवसभरामध्ये बघा, तुम्हाला उपवास असला तरी आपल्याला गायीसाठी हा पदार्थ आवर्जून बनवायचा आहे. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला अत्यंत पूजनीय माता मानलं जातं. पृथ्वीवरील कोणत्याही भुकेल्या किंवा तहानलेल्या पाण्याला प्राण्याला अन्न आणि पाणी देणं हे महान पुण्य मानलं जातं. गायीला खाल्ल्या खायला दिल्यामुळे पुण्यासह अनेक फायदेसुद्धा आपल्याला होत असतात. आपणा सर्वांना माहीत आहे की बघा, दत्त महाराजांचा जो फोटो असेल तर फोटोच्या मागे गाय ही आवर्जून असते, कारण गाय जी आहे ती दत्त महाराजांचं प्रतीक मानली जाते आणि स्वतः गायीमध्ये सुद्धा दत्त महाराज वसतात असं सांगितलं जातं. आणि म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी आपण आवर्जून गाईला काहीतरी खायला द्यायचं आहे. तर बघा, अगोदरचा दिवस म्हणजे चौदा तारीख आणि पंधरा तारीख या दोनही तिथींना तुम्ही गाईला खायला द्या. गाईला खाऊ दिल्यामुळे म्हणजे गाईला काहीतरी खायला दिल्यामुळे आपल्या आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा वा देवतांचा वास असणाऱ्या गाईला खाऊ दिल्यामुळे आपल्याला पुण्य मिळतं असं सांगितलं जातं. तर काय करायचं आहे, आपला तर या दिवशी उपवास असणार आहे, पण आपण तरीसुद्धा गाईसाठी या दिवशी आवर्जून एक चपाती बनवायची आहे. या चपातीमध्ये थोडीशी डाळ जी आहे, भिजवलेली डाळ जी आहे ती घालायची आहे. अशी डाळ आणि त्याच्यावरती थोडंसं तूप घाला, गूळ घाला आणि या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला गाईला खायला द्यायच्या आहे. चपातीमध्ये गूळ, तूप आणि हळद अशा गोष्टी टाकून तुम्ही गायला खायला देऊ शकता. कारण काय की या सर्व गोष्टी अशा आहेत की आपले जे गुरु आहे दत्तगुरू, तर त्या गुरूंचा आपल्याला आशीर्वाद या गोष्टींमुळे मिळतो. कारण गुरुग्रह जो आहे तो बळकट होण्यासाठी डाळ जे आहे, गूळ जो आहे तो महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही जर दत्त जयंतीच्या दिवशी गायला या दोन वस्तू खायला घालाल, दोन तीन वस्तू एकत्रित खायला घालाल तर तुम्हाला नक्कीच पुण्य मिळेल. तुमच्या अनेक पितृदोष जे आहेत ते सुद्धा दूर होतील. गायला अशीच पोळी जी आहे ती घालता घालता आली नाही तर बघा बरेचसे जण जे आहेत दत्त जयंती म्हटल्यानंतर उपवास असला तरी संध्याकाळच्या वेळी किंवा दत्त महाराजांना नैवेद्य दाखवायचा म्हणून पुरणपोळीचा स्वयंपाक जर तुमच्या घरी बनवला जात असेल तर अशा वेळी तुम्ही पुरणपोळी जी आहे ती पुरणपोळीचं गायला खायला द्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये सुद्धा डाळ गूळ याचा समावेश होतो. तर या गोष्टी ज्या आहेत त्या गायीला जर खाऊ दिल्या तर तुम्हाला तेहतीस कोटी देवतांचे आशीर्वाद जे आहे ते प्राप्त होतात. आपल्या कुटुंबातील अनेक दुःख वेदना दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीसुद्धा येते. नेहमी आपण म्हणतो की पहिली भाकरी जी आहे ती गाईला खायला द्या. उत्तम लाभ मिळण्यासाठी आपण भाकरीला तूप किंवा चपाती जी असते तिला तूप आणि गूळ लावून गाईला खायला द्यावं. की गाईला रोजची भाकरी पुरवणाऱ्या व्यक्तीच्या पिढ्यांबरोबरच येणाऱ्या पिढ्यांनाही पुण्य प्राप्त होतं आणि दुःख आणि वेदनांपासून बचाव होतो. गायला खायला घालण्यापूर्वी तिला बसण्यास बसवण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण बसलेल्या गायीला भाकरी दिल्याने जास्त फायदा होतो असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर या दिवशी आवर्जून आपण गायीला चपाती जी आहे तर ती खायला घालायची आहे. गूळ नसेल, डाळ नसेल हरकत नाही, फक्त चपाती जरी खायला घातली तरीसुद्धा चालेल. आणि गाईच्या पायाखालची माती जी आहे ती थोडीशी आपल्या कपाळावरती, आपल्या मुलांच्या कपाळावरती, आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या कपाळावरती आपल्याला लावायची आहे. गायला तुम्ही चपातीसोबतच गूळ खायला दिल्याने काय होतं तर आपली महत्त्वाची जी कामं आहेत ती पूर्ण होतात. एवढंच नाही तर तुमची बरीच अडलेली कामंसुद्धा पूर्ण होतात. नेहमी लक्षात ठेवा की कोरडी किंवा मग शिळी भाकरी जी आहे ती गायला खायला द्यायची नाही. दारात येणाऱ्या गायला कधीही उपाशी जाऊ द्यायचं नाही. दारात येणाऱ्या भुकेल्या गायीला भाकरी खाऊ घातल्याने तुमची अनेक दुःख दूर होऊ शकतात. जर तुमच्या घरामध्ये नेहमी अशांततेमुळे भांडणं होत असतील तर दुपारी तयार केलेली पहिली भाकरी किंवा पहिली चपाती जी आहे ती खायला द्या. दुपारी जेवण करण्यापूर्वी गायीला भाकरी खायला घालायची, याच्यामुळे घरामध्ये शांतता राहते आणि आपल्या घरामध्ये आनंद जो आहे तो सुद्धा परत येतो. एवढे सगळे फायदे जर आपल्याला फक्त गायीला एक चपाती खायला घातल्यामुळे होत असतील तर नक्कीच आपण हे काम रोज करायला पाहिजे. फक्त याच दिवशी नाही, म्हणजे दत्तजयंती आहे म्हणून याच दिवशी फक्त भुकेल्या तहानलेल्या प्राण्याला अन्न पाणी द्यायचं तर असं नाही. तुम्ही रोज या गोष्टी करू शकता. जेव्हा पण तुमच्या दारासमोर एखादी गाय येते तर त्या गायीला तुम्ही नक्कीच या गोष्टी ज्या आहेत त्या खायला देऊ शकतात. बऱ्याच वेळा आपल्या गेटवर असेल, आपल्या समोर असेल, एखादी भुकेली गाय किंवा कुत्रा किंवा कोणताही प्राणी येत असतो, अशा वेळी तो कोणत्या स्वरूपामध्ये येतो आपल्याला माहीत नसतं, पण कदाचित त्यांना कुठेतरी आपल्याकडून अपेक्षा असते की आपण आप आपल्याला काहीतरी मिळेल आणि म्हणून आपण अशी गाय असेल, कुत्रा असेल, आपल्या घरासमोर जे प्राणी येतात तर त्यांना नक्की काहीतरी द्यायला पाहिजे. आणि दत्त जयंतीचा दिवस आहे, दत्त महाराजांचे आशीर्वाद पाहिजे असतील तर तुम्ही नक्कीच गायीची, त्याचबरोबर कुत्र्याची, त्याचबरोबर औदुंबर वृक्षाची यांची सेवा जी आहे ती या दिवशी करायची आहे. औदुंबर वृक्षाचं या दिवशी विशेष महत्त्व आहे. जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला औदुंबर वृक्ष असेल तर औदुंबर वृक्षाला उद्याच्या दिवशी नक्की पाणी अर्पण करा. एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करा. कारण काय तर औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरु जे आहे, दत्तप्रभू जे आहेत तर त्यांचा वास असतो आणि त्याच्यामुळे औदुंबर वृक्षाची पूजा सेवा ही आपल्या हातून घडायलाच हवी. दत्त जयंतीचा विशेष महत्त्वाचा असा दिवस आहे आणि या दिवशी जर तुम्हाला दत्त महाराजांचे आशीर्वाद पाहिजे असतील तर गाय, कुत्रा आणि औदुंबर वृक्ष यांची पूजा जी आहे किंवा यांना काहीतरी देणं जे आहे ते आपलं कर्तव्य बनतं. कारण या दिवशी दत्ततत्व जे आहे ते पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये अस्तित्वात असतं आणि त्याच्यामुळे दत्त महाराजांचे जर आशीर्वाद पाहिजे असतील, तुम्ही जर या हे कामं केली तर नक्कीच दत्त महाराज आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि ब माहीत आहे की दत्तांची कृपा जेव्हा आपल्यावरती असते तर तेव्हा कोणत्याही प्रकारची भूतबाधा, काहीच म्हणजे काहीच निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यात घडत नाही किंवा नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या आयुष्यात येत नाही. तर त्याच्यामुळे या गोष्टी करा, आपला गुरुग्रहसुद्धा प्रबळ होईल, बळकट होईल आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत जाईल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.